रोहा पोलिसांची दमदार कामगिरी तुम स्टाईलने सोनसाकळी चोरणाऱ्या बंटी बबलीला गजाआड टाकण्यात रोहा पोलिसांना यश आग्राव गावच्या रहिवाशी असलेल्या कोळीण मावशी निलिमा नारायण वारसोलकर या नेहमीप्रमाणे आपल्या मासळीचा धंदा करण्यासाठी रोहा तालुक्यातील भागीरथी खार या गावी आल्या होत्या भागीरथी खार रस्त्यावरून जात असताना नितीन गुंडिये आणि त्याची पत्नी मोहिनी गुंडिये या बंटी बबलीने मावशीकडे मासळीची मागणी केली त्या मावशीने ग्राहक म्हणून मासळी देताच या बंटी बबलीने मोक साधून तिच्या गळ्यातील सोनसाखळीवर झडप घातली आणि पळून जाऊन लागले मावशीने आरडाओरडा करताच क्षणाचा विलंब न लावता गावातील ज्ञानेश्वर कोळी नंदेश गायकर संदीप घरत मारुती म्हात्रे या तरुणांनी रोहा पोलीस ठाण्यात फोन लावून अमलतदार श्री पेडवी यांच कळविले त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लागलीच सूत्रे हलवून चोरी करून पळून जाणाऱ्या बंटी बबलीस तांबडी रोडला चेरबंद केले या त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल रोहा पोलीस ठाण्याचे जनमानसात कौतुक होताना दिसत आहे आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के के न्यूज कोकण